शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही पाहतात शेती माहिती यूट्यूब चॅनेल. तर मित्रांनो, हा अंदाज हवामान विभागाने दिला आहे आणि हा अंदाज पुढील 5 दिवसांसाठी आहे. त्यामुळे हा अंदाज शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तरच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. राज्यातील अनेक भागात सध्या पाऊस हजेरी लावत आहे. कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर काहीसा अधिक आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील अनेक भागात कमी अधिक प्रमाणात पाऊस पडू शकतो असाही अंदाज हवामान विभागाने दिला. हवामान विभागाने आज राज्यातील 8 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला. तर कोकणातील रत्नागिरी आणि रायगड तसेच मध्य महाराष्ट्रातील सातारा आणि कोल्हापूर तर विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे आणि मुंबई तसेच पुणे, विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर नगर, नाशिक, मराठवाड्यातील जालना, परभणी, लातूर, हिंगोली आणि नांदेड तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर उद्या कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर अधिक आहे. विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. तर अमरावती, वर्धा, नागपूर, गडचिरोली जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर बुलढाणा, अकोला, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात देखील येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तर मध्य महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट. तर पुणे, नगर, कोल्हापूर, धुळे आणि जळगाव जिल्ह्याला काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. रविवारी पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता असली तरी मराठवाडा वगळता इतर भागात पावसाची हजेरी कमी अधिक प्रमाणात राहण्याचा अंदाज आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा, नाशिक, धुळे आणि जळगाव संपूर्ण विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. तर सोमवारी आणि मंगळवारी राज्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.